आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे,
हो.
तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय. शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच मी सांगेन. मला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका.
नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आपण आलेला आहात, काय एकूण तुम्हाला चित्र दिसतंय उत्तर महाराष्ट्रात? कालच मुख्यमंत्री येऊन गेले.
मुख्यमंत्री येऊन गेले आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात ते सगळ्यांना माहिती आहे. मला आश्चर्य वाटते, या महाराष्ट्राला शिक्षकांची, शिक्षकी पेशाची, शिक्षणाची फार मोठी परंपरा आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे,
हो.
तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला. शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच मी सांगेन. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका. हा संशयाला खात्री आहे.
आपल्याला संशय आहे.
सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ सुद्धा त्या संदर्भात ट्विट केला. तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका. तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टरमधून 20 कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्या जगाने पाहिलं आहे. आणि ते सुद्धा पैशाच्या भागात तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते. पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उभं करू नका.
सर, ह्याच निवडणूक प्रक्रियेवर आपण रोखठोकमधनं पुन्हा एकदा प्रक्रिया
आहे ना, या सगळ्याला जबाबदार या देशाचा निवडणूक आयोग आहे. उघड्या डोळ्यांना व्यभिचार आणि भ्रष्टाचार पाहत आहे, लोकशाहीची हत्या पाहत आहे, लोकशाहीचं वस्त्रहरण पाहत आहे आणि हे सगळं रोखण्याची जबाबदारी भारताच्या निवडणूक आयोगावर आहे. पण कालच्या लोकसभेत या भारताचा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी बांधून बसला होता आणि त्या पट्टीची गाठ मोदी आणि शहाने बांधली.
जास्त म्हणजे किती घेतील? महाराष्ट्रात 288 जागा आहेत.
हो, तुमच्यापेक्षा जास्त. तुम्ही जेवढ्या
महाराष्ट्रात 288 जागा आहेत, 289 ते घेऊ शकत नाही ना कोण.
हो.
आम्ही तिघे बसू, आधी बसू मग बोलू.
नरेंद्र मोदी यांनी उघड्या घेऊन हे सरकार स्थापन केलेलं आहे. 110 ते 120 जागांच्या पुढे ते गेले नाही असा सामना आज आपण
खरं आहे ते, मी तेच म्हणतोय. साधारण 100च्या वर जागा अशा आहेत ज्या भारतीय जनता पक्ष 500 ते 1500 या फरकात जिंकून आले आणि त्यातल्या बहुसंख्य जागा या नंतर दबावानं तो विजय, प्रशासनावर दबाव आणून तो विजय त्यांनी प्राप्त केला. 500 ते 1000च्या फरकातला अनेक जागा. म्हणजे मी तुम्हाला अगदी खात्रीनं सांगतो, धुळ्याची जागा, धुळ्याची लोकसभेची जागा ही घोषित करावी विजयी म्हणून, अशा प्रकारचा दबाव केंद्राकडून सतत तिकडल्या जिल्हाधिकाऱ्यावरती येत होता. कळलं? शेवटी ती जागा काँग्रेसनं जिंकली, पण 7 EVM मशीनची मतगणना ही बाकी असताना सुद्धा हा विजय तुम्ही लगेच घोषित करा अशा प्रकारचा दबाव महाराष्ट्रातले भाजपचे नेते, सत्ताधारी भाजपचे आणि केंद्रातून खास करून वरिष्ठ सत्ताधारी हे थेट फोन करून धुळ्यातल्या लोकसभेचा निकाल ताबडतोब घोषित करा अशा प्रकारचा दबाव आणून काँग्रेसची भाजपा ती जागा लुटण्याचा प्रयत्न करत होते, पण काँग्रेसच्या सतर्कतेमुळे ती जागा परत व्यवस्थित त्या पेट्या मोजल्या गेल्या आणि ती जिंकली. अशा प्रकारे 100च्या वर जागा या देशामध्ये मोदी शहा यांच्या भाजपनं ओरबडलेल्या आहेत.
तर पण हे धुळ्याबाबत आपण आज 2 दिवसापूर्वी असं स्पष्ट केलं होतं की लोकसभेत आम्ही 2 पावलं मागे आलो होतो, महाविकास आघाडी एक संघ राहावी यासाठी ते कदाचित जास्त जागा मागू शकतात. आपली काय तयारी आहे?
उद्या कोणती बैठक नाही. उद्या एक बैठक आमची ठरली होती, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी एक बैठक नक्की ठरली होती. पण उद्या महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची दिल्लीत बैठक, त्याच्यामुळे काही वरिष्ठ काँग्रेस नेते बहुतेक सगळे दिल्लीत असल्यामुळं महाविकास आघाडी म्हणून उद्या बैठक होणार. पुढली तारीख आम्ही ठरवू. पण आपला जो प्रश्न आहे शरद पवार साहेबांचा, अजून जागा वाटपावर चर्चाच सुरू झालेली नाही.
हो.
शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे.
बरोबर.
ते 10 जागा लढले आणि 8 जागा ते विजयी झाले, हे खरं आहे.
Shiv Sena 21 जागा लढली, त्यातल्या काही जागा सांगलीच्या जागेवरती काँग्रेसने कामच केलं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने कामच केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही 20च जागा लढलो असं मी मानतो. त्यातली ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये संपूर्ण यंत्रणा आमच्या विरोधामध्ये काम करते, शासकीय, प्रशासकीय. सगळ्यात जास्त टार्गेट शिवसेनेला करण्यात आलं केंद्राकडून, त्याचा फटका आम्हाला बसला. त्याच्यामुळे स्ट्राईक रेट हा विषय या निवडणुकीत कोणी ठेवू नये. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तिघांचा स्ट्राईक रेट आहे एकत्रित असं मी मानतो.
पण मग जागा वाटपाचं.